त्यांना बोलवतोय हा, ते तिकडं तिकडं बोलवते. दोघं जण इकडं बसलेत, तिकडं बोलवते. त्याला करमत नाही एकट्याला तिकडं. पाटील, हो, करमना काय Babdya? ऐ, करमना तुला का? तिकडं ते बेडरूममध्ये दोघं जण असले की ह्याला करमत नाही, आवाज करून बोलवून घेतो इकडं. काय करू मी? कसलं खोडीलंय बघ ना ते. ते दोघं जण, ते ब्राउनी बेडवर बसली, हे बेडवर बसले आणि हे एकटंच आहे ना, इकडून ओरडते, त्यांना बोलवते तिकडं. करमना काय? करमत नाही तुला एकट्याला? हा, बरे, शहाणा आहेस की मोठा. हा काय? हो, तू त्यांना बोल ना, आम्हाला काय बोलतोय? त्यांना बोल तुझ्यासोबत राहा म्हणून कंटिन्यू. उंडरू दे तुझ्यासारखं मोकार त्यांना पण. ते करते थोडा आराम तर त्यांना तर करू दे की. काय होय? हा, ए, स्वतःला तर करमत नाही एकट्याला, त्यांना बोलून घेतो का? हा, हो काय? हो, तू एकटाच झोपत जा इथं. हा, एकटाच झोपत जा, त्यांना झोपत जरा आराम करू दे. Babdya, ऐ, हा तेच म्हणलं, त्यांना बसू दे आतमध्ये. हो काय? हो, किती चॅप्टर आहे बघितलं का? हा जर एकटा बाहेर असेल आणि ते जर आत असतील ना, म्याव म्याव करून बोलून घेतो यांना बाहेर. आहे ना Babdya? हा, ते काय करमत नसन तुला, आहे ना? तुला पाहिजे तर ब्राउनी पाहिजे आहे ना Babdya? ब्राउनी पाहिजे, शंभू पाहिजे बबड्याला जवळ आहे ना? ये बाहेर, बाहेर ये. चॅप्टर पोरग आहे ते, एक नंबर हुशार आहे ते. असला पोरगा आहे तो, अन काय खरे. आता काय आहे? हाय का डोक्यात अजून काहीतरी खूळ? Babdya, बब्या, त्याला फक्त आवाज टाका, बोलणार. Babdya, ए हिरो, ए लपतो काय? लपतोय का बब्या तू? होय रे बब्या, लपतोय? बबे, लपतोय का तू? हा, <laughs> लपतय का रे? लपतय लपतय. ते कसं खोड्या करतय, कसं काय लय अवघड आहे बबड्याचं काम. चल चल आपलं, चल Babdya, चल आपण काय करू, जेवण करून खाली जाऊ. चल उठ, चल बरं. अरे चल खाली.
खाली घेऊन जातो, चल उठ. नाही मला पहिल्या दिवस वाटायला लागले बाबड्या, हुशार झालास तू. हुशार आहे का बाब्या तू? हम्म, हम्म. हुशार आहे बाब्या. चल उठ, चल मग एक काम कर, मी जेवण करतो बाब्या, मग जाऊ खाली आपण. हा चल मग जाऊ. हा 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 जेवण करतो मी तोपर्यंत. तोपर्यंत ऊन तू काय असेल तर कुटाने करून घे तोपर्यंत. करशील ना कुटाने? कुटाने करून घेतो ना Babdya? कुटाने करून घेतो ना बाब्या तू? ए राजा, करशील कुटाने बाहेर? करतो का? <laughs> हां, लाज तरी आहे का तुला? झोप तसंच, तसाच झोप Babdya. हे त्याला आवाज दे ग जरा. जा बरं आत. जा. कोण आहे रे? जा. तुझी आई आवाज देत, चल. तुझी आई आवाज देते, उठ चल. कोटाने करतोय बघ इथं. तो कसं झोपलंय, शहाणपणा करतोय ते आईसारखाच. तू आईसारखाच करतो ना बाब्या? अरे ए बाब्या, हां हा म्हणतोय बघ ते.